लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबत चालल्याने इच्छुक मंडळींचा होतोय हिरमोड. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सन दोन हजार सव्वीस मध्ये होण्याची शक्यता. बातमी नांदगाव. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी गेल्या अडीच वर्षांपासून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या इच्छुक मंडळींचा पुन्हा एकदा हिरमोड झालाय. न्यायालयाने याबाबत मार्चमध्ये सुनावणी घेण्याचे स्पष्ट केले आहे. लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या न त्या कारणामुळे अजून लांबणीवर पडत आहे. याबाबत मंगळवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी होती. मात्र ही सुनावणी झाली नाही. न्यायालयाने त्यासाठी चार मार्च ही तारीख दिली असून या तारखेचा लगेचच निकाल लागणार नाही हे सर्वश्रुत आहे. त्यानंतर सुनावणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर निवडणुका जाहीर होतील. याशिवाय पुन्हा प्रभाग रचनेचे पुढे घोडे नाचवले जाऊ शकते. या सर्व प्रक्रियांना सहा ते आठ महिन्यांचा कालावधी लागू शकतो. अर्थात न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच पुढील दिशा ठरू शकेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका दिवाळीच्या अगोदर वा नंतरही होऊ शकतात. कदाचित या निवडणुका थेट दोन हजार सव्वीस मध्ये होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. इच्छुकांनी गेल्या दोन तीन वर्षांपासून निवडणुकीसाठी कंबर कसलेली आहे. अनेकांचा किंबहुना सर्वच इच्छुक मंडळींचा लोकसभा, विधानसभा निवडणुकीत हिरिरीने असलेला सहभाग त्याचेच द्योतक आहे. लांबत चाललेल्या निवडणुकांमुळे अनेक इच्छुकांनी मोकळे सोडलेले आर्थिक हात आखडते घेतले असून जरा सबुरीने घेण्याचा पवित्रा घेतलेला दिसतोय आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यावर नांदगाव तालुक्यात राजकीय स्थित्यंतरे घडणार आहेत हे नाकारून चालणार नाही. या राजकीय पक्षातून त्या राजकीय पक्षात आवक जावक कमालीची वाढण्याचीही शक्यता आतापासूनच वर्तवली जाते. लांब चाललेल्या निवडणुकांमुळे राजकीय पक्षांना पक्ष बांधणीसाठी आपसुकच वेळ थांब संधीही मिळत आहे. भाजप, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी, मनसे, वंचित, काँग्रेस, रिपाई यांच्यासह छोटे मोठे राजकीय पक्ष, संघटना मूर्ती बांधणीसह पक्ष मजबुतीकरणावर भर देत आहे. असेच एक एकूण चित्र नांदगाव तालुक्यात दिसून येत आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी Muktaram Bagul, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.